प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव शहरातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या समता नागरी पतसंस्था बँकेच्या वतीने दिवाळीनिमित्त ग्राहक तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार बांधवांसाठी खास फराळ आणि गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय कमी वेळेत येवल्यातील ठेवीदारांनी आमच्या येवला शाखेवर दाखवलेला विश्वास फार मोलाचा आहे. भविष्यात देखील असाच विश्वास आणि प्रेम समता नागरी बँकेवर राहू द्या, असे आवाहन बँकेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांनी केले. यावेळी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आलेल्या पाहुण्यांचा यथोचित असे स्वागत केले. त्याचप्रमाणे बँकेच्या वतीने भेटवस्तूंचे देखील वाटप करण्यात आले. बँकेचे manager Sachin Bhattad, vice chairman Arvind Patil आदींसह कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शाह, येवला.
सहकारी पतसंस्था, जिचं मुख्य कार्यालय कोपरगाव आहे आणि या समताच्या येवला शाखेमध्ये आज दीपावलीच्या फराळानिमित्त आमच्या सगळ्या ग्राहकांना, हितचिंतकांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. येवलेकरांनी आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. येवले शाखेमध्ये आमच्या ठेवी जवळपास अठ्ठावन्न कोटी रुपयाच्या आहे. त्यातलं वैशिष्ट्य आमचं असं की आमचं सोने तारण कर्ज हे सत्तेचाळीस कोटी रुपये आहे आणि आमच्या ठेवी किती सुरक्षित आहे याचा एक तक्ता आम्ही मागे लावलेला आहे. लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम म्हणजे आमच्या पतसंस्थेच्या पंचावन्न लाख रुपयापर्यंतच्या ठेवी हे लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत सुरक्षित आहे. पंचावन्न लाख रुपयापर्यंतचे आमचे जे एकूण ठेवीदार आहेत ते नव्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के ठेवीदार हे आमचे पंचावन्न लाखापर्यंतच्या ठेवी आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडच्या ठेवी या पूर्ण सुरक्षित आहेत आणि येवलेकरांनी आमच्यावर खूप विश्वास ठेवलेला आहे. त्याबद्दल येवलेकरांचे आभार मानण्यासाठी आणि येवलेकरांच्या गाठीभेटी होण्यासाठी आज हा दिवाळीच्या निमित्त फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असंच प्रेम यापुढे येवलेकरांनी द्यावं अशी समता परिवाराच्या वतीनं मी विनंती करतो.